जे व्हायचं होतं ते झालंच. आता या गोष्टी बोलून काय फायदा? सगळी चूक माझी होती, सगळी चूक माझी होती.
मी तुला बाहेर म्हटलं होतं ना की कुठलाही सीन क्रिएट नको करूस. Please don't. मी तुला इथे आपल्या भूतकाळाचा शोक करण्यासाठी नाही बोलवलंय मृणाल. आपण दोघे गुन्हेगार होतो. तुझ्यात लढायची हिंमत नव्हती आणि माझ्यात तुला लग्नाच्या मांडवातून घेऊन जायची ताकद नव्हती. तेव्हा विसरून जा ही गोष्ट.
खूप प्रयत्न केला, वीस वर्ष तर ह्याच प्रयत्नात घालवलेत, पण नाही विसरू शकले.
माहिती आहे, तू माझी होऊ शकली नाहीस, पण ज्या गोष्टीच्या नसण्याने तू माझी होऊ शकली नाहीस ती मला खूप मिळाली. इतकी मिळाली, इतकी संपत्ती कमावली मी की मला त्याचा अंदाजच नाही. पण कधी असं तुला पण इतकं चांगलं घर मिळालंय, इतकं आरामदायक आयुष्य मिळालंय, यापेक्षा चांगलं अजून काय होऊ शकतं? मी खूप खुश आहे तुझ्यासाठी मृणाल. कदाचित जे झालं ठीकच झालं.
ठीक नाही झालंय गौतम, ठीक नाही झालंय.
आता काय म्हणू शकतो? माझ्याच्याने तुझ्या विरहाचं दुःख सहन झालं नाही आणि या देशातूनच पळून गेलो. पळता पळता मी आफ्रिकेत पोचलो, जिथे निसर्गाने मेहरबानी केली आणि नशिबाने साथ दिली मला. घर बसवण्याविषयी विचारच नव्हता केला. माहीत नाही ते सुद्धा कसं बसलं.
कशी आहे ती?
कोण माझी बायको मोना?
हं?
खूप प्रामाणिक, खूप प्रेम करणारी, खूपच सुंदर आहे. She is really pretty you know.
तर तू खुश आहेस?
खूप खुश. मोना खूप प्रेम करते माझ्यावर. तिने हळूहळू माझ्या सगळ्या जखमा भरल्या.
हे ऐकून खूप आनंद झाला मला. आता भूतकाळाची आठवण पण येत नसेल ना गौतम?
जर मी म्हटलं की नाही येत तर हे खोटं असेल.
मला वाटतं की पहिलं प्रेम आणि पहिली ठेच माणूस कधीच विसरू शकत नाही.
वाव, ते बघ.
ओफो, काम करू दे, परत तुलाच उशीर होईल. मला गौतम सरांकडे पण जायचंय.
अरे बघ ना, असं दृश्य कधीच बघायला नाही मिळणार. डबल रेनबो, दोन दोन इंद्रधनुष्य.
वाव, किती सुंदर आहे. अगं हे काय करतेयस?
लवकर रुमाल काढ, त्याला एक गाठ मार आणि मनात विश कर माझ्यासारखं.
ठीक आहे,
असं म्हणतात अशा वेळी जे काही मागाल ना ते पूर्ण होतं. लवकर.
ओके.
झालं?
हम्म, हो झालं.
काय मागितलंस?
तुला आणि तू?
हं, माहित नाही.
कशी वाटली माझी मुलगी? थोडी वेडसर आहे ना?
अहं, श्यामली तर खूपच चांगली आहे. हृदयात साठवून ठेवण्यासारखी आहे ती.
तर तुला पसंत पडली तर
हम्म.
प्रकाश साहेबांना सांग, बोलणी पक्की होतील. मी नाही, निदान माझी मुलगी तुझ्याजवळ राहील. चांगलं आहे ना?
तिच्याविषयी बोलण्यासाठीच तर मी तुझ्यासमोर येण्याची हिंमत करू शकलो आहे. आपली कहाणी तर कधीच संपली आहे मृणाल. तिच्या राखेला झटकून ठिणग्यांना हवा देण्याने सगळंच राख होऊ शकतं. म्हणूनच त्या ठिणग्यांना राखेखाली दाबून ठेवण्यातच समजूतदारपणा आहे.
राखेमध्ये दडलेल्या ठिणग्यांबद्दल कोण बोलते? मी तर माझी मुलगी श्यामलीबद्दल बोलतीये.
जेव्हा कळलं की श्यामली तुझी मुलगी आहे तेव्हा माहीत नाही कुठून माझ्या मनात तिच्याविषयी इतकं प्रेम उफाळून आलं. पण नशीब पहा, हा डाव सुद्धा मी हरलो. नाही नाही, माझ्याकडे असं बघू नकोस. मी तर माझ्या या हरण्याने खूप खुश आहे.
मला नाही कळत आहे तू काय बोलतोयस.
तुला तुझ्या मुलीच्या बाबतीत काहीच माहीत नाही आहे काय? तू तुझ्या पाहण्याची, परखण्याची ताकद हरवून बसलीस मृणाल.
मला अजूनही कळत नाहीये.
तुला माहिती की तुझ्या या राज्यामध्ये पुन्हा तीच कहाणी लिहिली जाते जी आजपासून पंचवीस वर्षांपूर्वी तुझ्या डॅडीच्या इस्टेट बाहेर आपण लिहायला घेतली होती. एक मुलगा जो श्यामलीसोबत रिसर्च करतोय,
अविनाश?
तू ओळखतेस त्याला?
हा, पण आता तो इथे नाही येत.
येतो, रोज येतो. या हवेलीच्या आत येत नाही, पण तरीसुद्धा तो रोज इथे येतो श्यामलीला भेटायला.
नाही.
हो, मी त्यांना बऱ्याच वेळा सकाळी मागच्या जंगलामध्ये पाहत असतो.
मग तर तुफान येईल.
बसून घे मृणाल, आणि माझं म्हणणं शांतपणे ऐकून घे. हे बघ, मला नाही वाटत की या मुलांसोबत सुद्धा तेच व्हावं जे आपल्यासोबत झालं होतं. बस
सगळं उद्ध्वस्त होईल गौतम. तुला नाही माहिती काय उद्ध्वस्त होईल.
बसून घे मृणाल, प्लीज. काही नाही होणार जर तू थोडीशी हिंमत करून त्यांची साथ देऊ शकलीस तर.
नाहीतर काय. अरे काय झालं?
काही नाही.
हे अचानक इकडे कसे थांबले?
तुम्ही घरी चाललात की आणि कुठे?
नाही, घरी चाललीये. हे मिस्टर अविनाश आहेत, माझे को रिसर्चर.
हॅलो, मला कबीर सहानी म्हणतात.
हॅलो.
यांच्या वडिलांचा प्रायव्हेट सेक्रेटरी.